कोपरगाव तालुक्यात 10 वर्षापूर्वी एकच पोलीस स्टेशन होते. एका पोलीस स्टेशनवर अतिरिक्त भार पडत असल्याच्या कारणाने 10 वर्षापूर्वी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनची निर्मिती करण्यात आली होती. कोपरगाव तालुक्यातील एकूण 55 गावे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला जोडण्यात आली आहेत. कोपरगाव नगरपालिकेच्या एका जुन्या इमारतीमध्ये सध्याचे कोपरगाव पोलीस स्टेशनचे कामकाज गेल्या 10 वर्षापासून सुरू आहेत. सदरची कोपरगाव नगरपालिकेची जुनी इमारत असल्या कारणाने पोलीस अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना दैनंदिन कामकाज करताना मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागत आहे. तसेच सध्या चालू असलेल्या पावसाळ्यामुळे दैनंदिन काम करताना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागत आहे. कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हे कोपरगाव नगरपालिकेच्या मालकीच्या असलेल्या जुन्या इमारतीमध्ये कामकाजाचा गाडा हाकत आहे. सध्याची ही इमारत अतिशय धोकादायक बनली असून अनेक ठिकाणी पावसामुळे ती गळत आहेत. तसेच इमारत अतिशय जुनी व जीर्ण झाल्यामुळे अनेक ठिकाणी स्लॅबचा भाग देखील खचला आहे. अनेक ठिकाणी स्लॅबचे गजे देखील दिसत आहेत. अतिवृष्टीमुळे इमारतीचा बराचसा भाग हा पडण्याची भीती निर्माण होऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये काम करताना पोलीस निरीक्षक व इतर सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना आपला जीव अतिशय जोखीममध्ये घालून काम करावं लागत आहे. कारण सध्या पावसाळा व तसेच वादळ व इतर नैसर्गिक आपत्तीचे दिवस सुरू आहेत. अशा परिस्थितीमध्ये कोणतीही अनुचित घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे तालुका पोलिसांचे नूतन होत असलेल्या तालुका पोलीस स्टेशन इमारतीमध्ये कामकाजाला गती मिळून ही इमारत लवकरात लवकर तालुका पोलीस स्टेशनला मिळून त्यांना होणाऱ्या या दैनंदिन त्रासातून मुक्तता मिळाली पाहिजे. जनतेचे रक्षण करणारे पोलिसांच्या इमारतीची ही अवस्था सध्या भयावह झाली आहे. त्यामुळे या प्रश्नात कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय amdarashutoshkale यांनी लक्ष घालून संबंधित ठेकेदारांकडून लवकरात लवकर इमारतीचे काम पूर्ण करण्याच्या सूचना देऊन तालुका पोलिसांना होणाऱ्या या त्रासातून मुक्तता मिळावी यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. सदर ठिकाणी सुरू असलेला तालुका पोलीस स्टेशनचे इमारतीमध्ये कामकाज करताना पोलिसांना जीव अक्षरशः मुठीत धरून बसावे लागत आहेत. यात लवकरात लवकर सुधारणा न झाल्यास व काही आपत्तीजनक परिस्थिती उद्भवल्यास नवल नको. यात वरिष्ठ अधिकारी व लोकप्रतिनिधी यांनी तातडीने लक्ष घालून लवकरात लवकर नूतन कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे लोकार्पण करावे अशी मागणी सध्या होत आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.